मनमाड रस्ता दुरुस्त, नगर मनमाड रस्ता दुरुस्त. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या खड्ड्यांचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय?
नगर मनमाड हा हायवे गेल्या अनेक दिवसापासून इतके बळी घेतले, पंचवीस हजारहून अधिक या रोडनी बळी घेतलेला आहे. थोड्याच पावसात या रोडची चाळण झाली आहे. आज तुम्ही बघता हा रोड जो आहे दुपदरी आहे, पण याची प्रत्यक्षात परिस्थिती एकच पदरी झालेला आहे. इतकी भयंकर परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. दोन लाखाहून अधिक लोक जायबंदी झाले या रोडला, पंचवीस हजारहून अधिक लोक मृत पावले, तरी या मुरदाड सरकारला जाग येत नाही. ही जाग आणण्यासाठी आम्ही या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून काही होड्या सोडल्या. या रोडची परिस्थिती पाहिली तर असं वाटतं एखादं तळ आहे काय काय एखाद्या तळ्याला पाणी सोडलेलं आहे की काय. जर तुम्ही निळवंड्याच्या पाण्याचं श्रेय घेतलं तर मग हे पाणी साचतं, या खड्ड्याचं श्रेय कोणाचं? हे बळी जातात, ही जबाबदारी तुमची आहे. पालकमंत्र्यांना आमची विनंती आहे, लवकरात लवकर हे मृत्यूचा हा सापळा तुम्ही थांबवा आणि लोकांना निश्चित करा. आम्ही या ठिकाणी ज्या होड्या बनवल्या त्या मतदार यादीच्या बनवल्या, कारण की इथला मतदार या रोडनी येणारा जाणारा तो बेभरोशाचा झालेला आहे. यांचं आयुष्य कधी तरंगल आणि हा कधी डुबल अशी परिस्थिती या रोडवर निर्माण झाली आहे. या सरकारचा आम्ही निषेध करतो व त्वरित या रोडचं काम झालं पाहिजे अशी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने आमची मागणी आहे.
गेली तीस वर्ष नगर मनमाड रस्त्याचं काम अनेक सरकारं आली गेली, पण या सर या रस्त्याचं काम प्रत्येक वेळेस टेंडर निघतं, काय का कॉन्ट्रॅक्टर काम करतात आणि ती अर्धवट सोडून निघून जातात. याला जबाबदार कोण हा प्रश्न सगळ्यात कळीचा मुद्दा या रोडचा तयार झालेला आहे. या ठिकाणी खासदार आमदार जरी असले, आमच्या पक्षाचा जरी आमदार असले, पण या ठिकाणचे जे आमदार आहेत किंवा कोपरगावचे आमदार असेल, राहुरीचे आमदार असेल, नगरचे आमदार असेल, खरा हा प्रश्न यांच्या अखत्यारीत येतो आणि यांनी हा प्रश्न तडीस नेणं हे यांचं काम आहे. या खासदार जे आहे ना यांचं काम नाही आहे, कारण हे सेंट्रलच्या याच्यात रस्ता येत नाही, हा रस्ता हा राज्य सरकारच्या याच्यात येतो. आणि म्हणून आमची एक विनंती आहे की सरकारला की हे केव्हा चालणार, किती लोकांचे अजून बळी घेणार? आत्तापर्यंत तीस हजार लोकांचे बळी गेलेत, अजून किती लोकांचे बळी घेणार हे रस्ता? आणि हे रस्ता जर लवकर झाला नाही, पुढल्या एक महिन्यानंतर आम्ही बेमुदत रस्ता रोको करणार आहोत. या ठिकाणी याच रस्त्यावर या ठिकाणी एकदा बसलो का मग ते उठणारच नाही. ही याची सरकारने दखल घ्यावी. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही ही चेतावणी देतो आणि या ठिकाणी थांबतो.